जव्हार जनसंवाद अभियान अंतर्गत पोलीस निरीक्षक किशोर मानभाव यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशोत्सव निमित्तानं मीटिंग संपन्न. बघा झालेली चर्चा, सूचना, मागण्या व आश्वासने.
गणपतीचा उत्सव आहे, ईद मिलाद आहे, तसेच उरूस पण आहे. काही गोष्टी कसं आहे, अधिकाऱ्याच्या विरोधात बोलायचा तो माणूस लगेच तयार होतो, पण काही विषय असे पण असतात ते मांडायला पाहिजे जनतेसमोर. गेल्या 20-25 वर्षापासून लाईटीचा विषय आहे, म्हणजे एकच लोकांच्या मनात एकच विषय येतो, एकच प्रश्न येतो, पंचाळा म्हणून लाईट गेली, म्हणून लाईट गेली, असं आता नेहमीप्रमाणे तो विषय समोर येतो. पण गेल्या वर्षीचा मी जे माझ्यासमोर जे घडलेली सगळा विषय आहे ते सांगतोय. गेल्या वर्षी गणपती उत्सवामध्ये तसेच उरसामध्ये जे आपले अधिकारी आहेत जाधव साहेब, त्यांच्याशी जास्त मला काय संपर्क नाही, कधीतरी फोनवर आम्ही बोललेलो आहे. आणि चांगल्या पद्धतीने उरसाचा कार्यक्रम 3-4 दिवसाचा लाईटी म्हणजे लाईट असते, चांगल्या पद्धतीने या अधिकाऱ्यांनी लाईटची व्यवस्था केली, कुठेही कोणाला त्रास झालेला नाही. म्हणून मी एक सामान्य नागरिक तसेच एक मुस्लिम समाजकडून मी त्यांचा म्हणजे आभार मानतो आणि त्यांचे कौतुक करतो. पुढे पण त्यांच्याकडून तसंच काम व्हावा अशी मी त्यांना विनंती पण करतो. त्याचबरोबर सर, दरवर्षी आज एकच विषय आहे ते सगळे जनतेमधून सगळेच लोक त्याची तक्रार करतात. दरवर्षी असं नाही का मुख्य अधिकारी मॅडम आता हे आले म्हणून ते त्रास करतात, दरवर्षी असतो खड्ड्याचा विषय. मागच्या वर्षी पण खड्ड्याबद्दल मी कमीत कमी 10-15 मिनिटं बोललो का खड्डे भरा, तरी पण ते खड्डे व्यवस्थित गणपतीच्या अगोदर भरले गेले नव्हते. आता यावर्षी अशी परिस्थिती आहे, मला तुम्ही सर हे सांगा का एखादा गणपती विसर्जन किंवा गणपती याच्यासाठी निघाले आणि कधी त्या खड्ड्यामध्ये असा तसा होऊन आणि कधी पडला तर त्याचा जिम्मेदार कोण आहे, त्याच्यावर काय कारवाई होणार? आता एवढी मोठी घटना महाराष्ट्रामध्ये घडली, सगळ्यांना माहिती आहे. आपले महाराज शिवाजी महाराजांचा पुतळा एक काहीतरी कारणास्तव पडला आणि त्याच्यावर काय काय चाललेलं सगळ्यांना माहिती आहे. इथे एखादा गणपती कधी त्या खड्ड्यामध्ये हे करून पडला तर काय करायचं मग? कधी त्यावेळेस वातावरण बिघडलं, काही काय झालं तर त्याचा जिम्मेदार कोण? नागरिकांची भावना आहे आणि हे सगळं विषय आहे. तर मला माझी विनंती आहे अधिकाऱ्यांना का लवकरात लवकर गणपतीच्या अगोदर सर्व जव्हार शहरातील, तालुक्यातील, कारण तालुक्या अख्ख्या तालुक्या सगळीकडे गणपती हे होतो, तर सगळीकडचे जे मोठे मोठे खड्डे आहेत ज्यामुळे त्रास होईल किंवा हे होतं ते खड्डे भरावे अशी एक माझी मागणी आहे.
सोबत तहसीलदार मॅडमच्या केबिनमध्ये पण मिटिंग झाली, शिष्टमंडळ आलं होतं, अप्पर साहेबांकडे पण मिटिंग झाली. आजचा विषय होता मिटिंगचा, आपले जे PI साहेब त्यांच्या आयोजनाखाली जी मिटिंग होती तिच्यात विषय होता कायदा आणि सुव्यवस्था. आणि तुम्ही मुद्दे मांडले, रस्त्याबद्दल मांडले, लाईटबद्दल मांडले, डीजे साऊंडचा मांडला, त्याच्यानंतर विजेचं मांडला. तर मॅडमने काय सांगितलेले तेच एकदा मी रिइटरेट करतो, सांगतो तुम्हाला. गोंधळामध्ये बऱ्याच जणांना समजलं नसेल. मॅडमने सांगितलं की रस्त्याचं काम चालू आहे, मटेरियल आलेलं आहे आणि त्या करतील. याची आता त्यांच्याकडे आपण जबाबदारी देतोय की गणपतीच्या आधी ते काम खड्ड्यांचं बुंजायलाच हवं, म्हणजे ते बुजले गेले पाहिजे. पाच बत्ती जवळचं जे तुम्ही सांगत होते की बॅरिकेड्स लावायचे, ते पोलीस प्रशासनाने तिथं बॅरिकेड्स लावलेले होते, नगर परिषदेने पण लावले होते. तर ते ते असं सांगताय नगर परिषदेने, तिथून ते गायब झालं, म्हणजे त्यांनी ते काम केलं होतं. त्याच्यानंतर लाईटचं आता तो इश्यू तर इकडं डहाणू वगैरे तिकडचा आहे, त्याच्यावर आपण बोलू त्यानंतर. आणि वीज लाईनचं पण मॅडम, वीज लाईन साहेब तुमच्याकडे ते थोडं जे म्हणताय ते
नाही, सहकार्य
एक नाही, आपला उद्देश तोच आहे मीटिंगचा की सगळ्यांना ते कन्सर्न पोहोचले पाहिजे.
स्थानिक सहकार्य.
तर कन्सर्न हा आहे की जी मिरवणूक जे इथे लाईन खाली आहे, त्या वरती घेण्यात यावं.
जण सहभागी होतील अशा पद्धतीने इथं रुजवा. कायदेशीर गोष्टी आपण सगळ्या करून घेत जातो, थोडं मागे इकडं तिकडं होत राहतं, त्यांना आपण पण जसं एक काकांनी सूचना केली की डीजे बाबत, हा डीजेचा खूप विषय सिरियस आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे. म्हणजे उस्मानाबादचे डॉक्टर सचिन देशमुख, महाराष्ट्रातलं हे कानाचं खूप मोठं नाव आहे, म्हणजे महाराष्ट्रातलंच नाही भारतातलं किंवा जगातलं म्हणून ते माझे मित्र आहेत आणि त्यांचे खूप लेख येत असतात त्या डीजेवर. म्हणजे याच्यात युवकांचं बहिरं होण्याचं प्रमाण वाढत चाललंय. जे मला डीजे माझ्या उत्सवात पाहिजे याच्यासाठी मी बोलत नाही, ते तुमचं आरोग्य आहे. आम्ही तर त्याचे असेच शिकार होतो कारण आम्ही बंदोबस्ताला असतो. परंतु तुमचे लहान मुलं, आपल्या घरातले वृद्ध, खास करून ज्या महिलांना दिवस आहे त्या महिलांना सुद्धा त्याचा खूप त्रास होतो. तर गणेश मंडळाने आपल्याला नाचायला खूप साधनं आहे, आपले पारंपरिक साधनं डीजे पेक्षाही चांगले आहेत. आदिवासी इथला समाज जो आहे बहुसंख्य, तो गेले कित्येक हजार वर्ष तारपावर नाचतो आहे, बरोबर? तर तुम्ही त्याचाही थोडासा विचार करावा आणि डीजे आपल्याला कसा कमी करता येईल या पद्धतीने, म्हणजे तुम्ही खरंच तो कमी करा. म्हणजे मी इथं बोलायचं म्हणून बोलतो आणि तुम्ही ऐकायचं म्हणून ऐकू नका. हे तुमच्याच आपल्याच पिढ्यांना घातक आहे, आपल्याच भविष्यातल्या पिढ्यांना घातक आहे. त्यामुळं त्याच्यावर थोडासा व्यवस्थित विचार करा आणि आम्ही तुम्हाला जे डेसिबल ठरवून देऊ ते डेसिबल तुम्ही पाळा. सण.